Good morning student. मागील तासाला आपण सार्वजनिक उत्पन्नाची साधने पाहत होतो. त्यामध्ये सार्वजनिक उत्पन्नाचं पहिलं साधन आपण पाहिलं होतं, ते म्हणजे कर, टॅक्स. कर म्हणजे व्यक्तीच्या उत्पन्नातील जो हिस्सा सरकार अपरिहार्यपणे काढून घेते त्या रकमेला कर असे म्हणतात. त्यानंतर दुसरं साधन आपण पाहिलं होतं शुल्क. शुल्क म्हणजे फीस. सरकारद्वारे पुरविल्या जाणाऱ्या सामाजिक किंवा प्रशासकीय सेवेसाठी आकारल्या जाणारी अल्प किंमत म्हणजे शुल्क होय. त्यानंतर शुल्काची उदाहरणे आपण पाहिली, शुल्क आकारण्यामागची उद्दिष्टे पाहिली, शुल्काचं स्वरूप पाहिलं, शुल्क आणि किंमत यातील समानता आणि असमानता, त्यानंतर कर आणि शुल्क यामधील असमानता, ह्या गोष्टी सविस्तर आपण मागच्या तासामध्ये चर्चा केलेल्या आहेत. आजच्या तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्नाचं आणखी एक महत्त्वाचं साधन पाहणार आहोत, ते म्हणजे सुधारणा कर, बेटरमेंट टॅक्स. सुधारणा कर म्हणजे काय? सुधारणा कराची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. सुधारणा कर व कर यातील साम्य काय आहे? तसंच या तासामध्ये आपण सुधारणा कर आणि कर यामधील फरक काय हेही अभ्यासणार आहोत.
सुधारणा कर आपल्याला अति चांगल्या प्रकारे लक्षात यावा यासाठी आपण सुधारणा कर आणि किंमत यातील समानता काय आहे, तसेच सुधारणा कर आणि किंमत यातील फरक काय आहे या गोष्टीविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पुन्हा सांगतो की या तासामध्ये आपण काय पाहणार आहोत. सुधारणा कर म्हणजे काय, सुधारणा कर कशाला म्हणतात, त्यानंतर कर आणि सुधारणा कर यामधील फरक काय आहे, तसंच सुधारणा कर आणि किंमत यामधील फरक काय आहे, या तीन बाबी आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला सुधारणा कर म्हणजे काय? <clears throat> बेटरमेंट टॅक्स, ज्या करामुळे स्थानिक मालमत्ता वाढते व स्थानिक मालमत्तेचे मूल्यही वाढते अशा करांना सुधारणा कर असे म्हणतात. सुधारणा करालाच विशेष निर्धारण असेही म्हणतात. सुधारणा कर हा प्रशासकीय कार्याबद्दल किंवा सेवेबद्दल आकारला जाणारा एक महत्त्वाचा कर आहे. सुधारणा कर हा प्रशासकीय सेवेबद्दल आकारला जाणारा एक महत्त्वाचा कर आहे. सुधारणा कराचा अर्थ आपण पाहिला, ज्या करामुळे स्थानिक लोकल मालमत्ता वाढते व स्थानिक मालमत्तेचे मूल्यही वाढते अशा करांना सुधारणा कर असे म्हणतात. अशा करांना बेटरमेंट टॅक्स असे म्हणतात. पहा, पुन्हा एकदा सांगतो, सुधारणा कर म्हणजे काय? ज्या करांमुळे स्थानिक मालमत्ता वाढते, स्थानिक मालमत्तेमध्ये भर पडते आणि स्थानिक मालमत्तेचे मूल्यही वाढते अशा करांना सुधारणा कर असे म्हणतात. उदाहरण जर द्यायचं झालं आपल्याला, सुधारणा कराचं उदाहरण जर द्यायचं झालं की त्यामुळे त्या ठिकाणी स्थानिक मालमत्तेमध्ये वाढ होते आणि स्थानिक मालमत्तेच्या किमतीमध्येही वाढ होते. अशा प्रशासकीय सेवेमध्ये, अशा प्रशासकीय मालमत्तेमध्ये वाढ होते, त्याला सुधारणा कर असे म्हणतात. उदाहरणार्थ रस्ते निर्मिती. एखाद्या विशिष्ट भागामध्ये रस्ते निर्मिती झाल्यामुळं रस्ते निर्मिती या मालमत्तेमध्ये वाढ होते, त्या भागातील रस्ते वाढतात. तसंच रस्ते वाढल्यामुळे, रस्ते निर्मितीमुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी सुविधा उपलब्ध होतात, चांगले रस्ते उपलब्ध होतात. त्यामुळे रस्ते असलेल्या किंवा रस्ते निर्माण केलेल्या भागातील मालमत्तेच्या किमती वाढतात. उदाहरणार्थ, ज्या भागामध्ये मोठे दर्जेदार रस्ते आहेत त्या भागामधील मालमत्तेच्या किमती वाढतात, त्या भागातील मालमत्ता वाढते. त्यामुळे अशा प्रकारे रस्ते निर्माण केल्यामुळे त्या भागातील लोकांच्या मालमत्तेच्या किमतीमध्ये वाढ होते. म्हणून त्या भागातील लोकांवर जो कर आकारला जातो त्याला सुधारणा कर असं म्हणतात. उदाहरणार्थ, एखाद्या भागामध्ये रेल्वेची निर्मिती झाली तर त्या रेल्वे निर्मितीचा, रेल्वे सुविधेचा लाभ जास्त त्या भागातील लोकांना होतो. जाण्या येण्यासाठी रेल्वे उपलब्ध होते, कमी वेळेमध्ये प्रवास होतो. त्यामुळे रेल्वेचा लाभ घेणाऱ्या त्या स्थानिक नागरिकावर त्या ठिकाणी बेटरमेंट टॅक्स आकारला जातो, सुधारणा कर आकारला जातो. कारण त्या भागामध्ये रस्ते सुविधा वाढली, रेल्वे सुविधा वाढली आणि त्यामुळे त्या भागातील मालमत्तेच्या किमती वाढतात. तिसरं उदाहरण आपल्याला देता येईल प्रशासकीय सेवेचं, सांडपाण्याच्या सोयी. सरकार गावामध्ये किंवा लहान शहरामध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये सांडपाण्याच्या सोयी निर्माण करून देते आणि ह्या सोयी निर्माण केल्यामुळं त्या सांडपाण्याच्या सोयीचा लाभ त्या गावातील, त्या भागातील, त्या शहरातील लोक घेतात आणि अशा सोयीचा लाभ त्या शहरातील लोकांना होत असल्यामुळं त्या भागामध्ये सुधारणा कर आकारला जातो. तसेच ऊर्जा प्रकल्प, एखाद्या भागामध्ये ऊर्जा प्रकल्प निर्माण केला तर त्या भागातील लोकांना ऊर्जा मिळते, ऊर्जा निर्मिती होऊन ऊर्जा मिळते.
उदाहरणार्थ विद्युत प्रकल्प राबवल्यामुळे त्या भागातील लोकांना वीज मिळते, म्हणून त्या भागामधील राहणाऱ्या घरांच्या किमती वाढतात, त्या भागामधील लोकांच्या मालमत्तेच्या किमतीमध्ये वाढ होते, म्हणून त्या ठिकाणी सुधारणा कर आकारला जातो. तसेच एखाद्या भागामध्ये पूल बांधला तर जाण्या येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी सुविधा होते, कमी वेळेमध्ये सहज जाता येते, त्यामुळे त्या ठिकाणी त्या भागातील लोकांना बेटरमेंटचा टॅक्स आकारला जातो. तसेच एखाद्या भागामध्ये धरणे बांधली, धरण बांधल्यामुळे काय होतं, त्या गावातील त्या शहरातील लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होतं, सांडपाण्यासाठी पाणी उपलब्ध होतं. तसेच त्या भागातील शेतकऱ्यांना धरणामुळे शेतीला पाणी उपलब्ध होतं. त्यामुळे या धरणातील पाण्याच्या सुविधा त्या भागातील, त्या गावातील, त्या स्थानिक लोकांना, त्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळतात. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी सुधारणा कर भरणं हे योग्य वाटतं. तसेच एखाद्या भागामध्ये धरण बांधल्यामुळे त्या शेतीला जर पाणी मिळत असेल तर त्या शेतीची किंमत वाढते. तसंच ज्या भागामध्ये भरपूर पाणी पुरवठ्याच्या सोयी आहेत धरण केल्यामुळं, तर त्या भागातील घरांच्या किमती वाढतात. त्यामुळे त्या ठिकाणी स्थानिक लोकांवर ह्या प्रशासकीय सोयी, रस्ते, रेल्वे, सांडपाणी, ऊर्जा प्रकल्प, पूल किंवा धरणे बांधणे अशा सोयी निर्माण केल्यामुळे त्या भागातील लोकांना त्या ठिकाणी ह्या सोयीसुविधांचा लाभ मिळतो. आणि या सोयीसुविधांचा लाभ मिळाल्यामुळे त्या भागातील लोकांवर सुधारणा कर आकारला जातो आणि ते योग्यही आहे. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सुधारणा कर आकारून सरकार निर्माण केलेल्या सोयीसुविधांचा खर्च भरून काढण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे प्रशासकीय सोयीसुविधा निर्माण करून दिल्यामुळे त्या भागातील लोकांवर जो कर आकारला जातो ह्या सुविधांचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीवर त्यांना जो कर भरावा लागतो त्याला सुधारणा कर असे म्हणतात.
या सुधारणा कराचं वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक लोकांना याचा फायदा होतो, कारण ज्या भागामध्ये रस्ते निर्माण झाले त्याच लोकांना त्याचा फायदा होतो, इतर भागामध्ये राहणाऱ्या लोकांना त्याचा फार कमी फायदा होतो. ज्या भागामध्ये रेल्वे निर्माण झाली त्याच भागातील लोकांना त्याचा फायदा होतो. ज्या भागामध्ये सांडपाण्याच्या सोयी निर्माण केल्या, ज्या भागामध्ये ऊर्जा प्रकल्प निर्माण केले, ज्या भागामध्ये पूल बांधले, ज्या भागामध्ये धरणे बांधले, त्याच भागातील लोकांना त्याचा अधिक फायदा होतो. म्हणून सुधारणा कराचं हे वैशिष्ट्य आहे की स्थानिक लोकांना या करांचा फायदा होतो. सुधारणा कराचं दुसरं वैशिष्ट्य, परिसरातील जागेच्या व भाडे किमतीत वाढ होते. ज्या भागामध्ये अशा सोयीसुविधा सरकारनं वाढवल्या, उदाहरणार्थ रस्ते, रेल्वे, पूल, धरणे, सांडपाण्याच्या व्यवस्था, ऊर्जा प्रकल्प, तर त्या भागातील जागेच्या किमती वाढतात, त्या भागातील घराचे भाडे वाढते, कारण अशा सोयीसुविधा उपलब्ध असणाऱ्या ठिकाणी लोक जास्त किंमत देण्यासाठी तयार होतात. अशा रीतीनं त्या ठिकाणी सुधारणा कराची दोन वैशिष्ट्ये आपण सांगितली. आता आपण कर आणि सुधारणा कर यामध्ये काय साम्य आहे ते पाहूया. कर आणि सुधारणा कर यामध्ये काय साम्य आहे? तर सुधारणा कर सुद्धा सक्तीचाच असतो आणि कर सुद्धा सक्तीचाच असतो. सुधारणा कर असो की कर असो, दोन्हीही सरकार सक्तीने वसूल करीत असते. म्हणून कर आणि सुधारणा कर यामध्ये जे काही साम्य असेल ते म्हणजे दोन्हीही सक्तीचे आहे. आता कर आणि सुधारणा कर यामधील फरक आपण पाहूया. कर आणि सुधारणा कर यामधील फरक, तर कर रकमेचा वापर व्यापक समाजहितासाठी होतो. कर आकारल्यानंतर जे सरकारकडे जी रक्कम जमा होते त्या रकमेचा वापर व्यापक समाजहितासाठी होतो. ती कर रक्कम देशातील कोणत्याही भागातील समाजाच्या हितासाठी वापरली जाते. परंतु सुधारणा कर रकमेचा वापर स्थानिक सुधारणांसाठीच होतो.
उदाहरणार्थ जालना जिल्ह्यातील सुधारणा कर असेल तर त्यापासून जालना जिल्ह्यामध्येच सोयीसुविधा निर्माण केल्या जातात, परंतु कर रक्कम जी जमा झालेली आहे ती मात्र जालना जिल्ह्यातून जरी जमा झाली असली तरी त्या कर रकमेचा वापर संपूर्ण देशामध्ये केला जाऊ शकतो. थोडक्यात कर रकमेचा वापर संपूर्ण देशामध्ये होऊ शकतो, तर सुधारणा कराचा वापर ज्या ठिकाणी तो सुधारणा कर आकारलेला आहे त्याच ठिकाणी केला जातो. त्यानंतर करामुळे भौतिक सुविधा किंवा भौतिक मालमत्ता निर्माण होतेच असं नाही. करामुळे भौतिक मालमत्ता निर्माण होतेच असं नाही, परंतु या उलट सुधारणा करामुळे मात्र त्या भागामध्ये भौतिक मालमत्ता निर्माण होते. थोडक्यात करामुळे भौतिक मालमत्ता निर्माण होतेच असं नाही, तर सुधारणा करामुळे मात्र भौतिक मालमत्ता निर्माण होते. त्यानंतर कर भरणाऱ्याला सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतोच असं नाही. कर भरणाऱ्याला त्या ठिकाणी सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतोच असं नाही, परंतु या उलट सुधारणा कर भरणाऱ्याला मात्र सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतो. म्हणजे थोडक्यात सुधारणा कर भरणाऱ्याला सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतो, पण कर भरणाऱ्याला सरकारी सुधारणांचा लाभ झालेला असतो तसं नाही. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. पुढच्या तासामध्ये आपण सुधारणा कर आणि किंमत यामध्ये काय साम्य आहे आणि काय भेद आहे हे आपण पुढच्या तासामध्ये पाहूया. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.